boat आणि pravah या टॉपिकवरती प्रत्येक परीक्षेमध्ये एक तरी प्रश्न हा हमखास पडलेला असतो आणि तो प्रश्न जर तुम्हाला समजून घ्यायचा असेल आणि एकाच फॉर्म्युल्याने कितीही प्रकारचे प्रश्न जर तुम्हाला सोडवायचे असतील तर तुम्हाला थोडीशी कन्सेप्ट समजून घ्यावी लागेल आणि त्या कन्सेप्ट मधूनच एक फॉर्म्युला आपण बनवणार आहे की ज्याच्यातून तुम्ही कुठल्याही प्रकारचा प्रश्न असू द्या तो आपण सोडवूच शकणार आहे. मग आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा काय समजून घ्यायचे की एकतर वेग म्हणजे काय, म्हणजे एखादी वस्तू आहे ती जर पळत असेल, धावत असेल किंवा मुव्हिंग ऑब्जेक्ट आहे समजून घ्या, जर तो एक ठराविक अंतर पार करत असेल, मग जर ते अंतर पार करण्यासाठी ज्याला त्या वस्तूला जो वेळ लागतो ना त्यालाच आपण काय म्हणतो, वेग म्हणतो. म्हणजेच काय म्हणतो की एक बॉल आहे तो या दिशेने पळतोय, जर तो वीस किलोमीटर पळत असेल आणि तो पळत असेल चार तासामध्ये, तर आपल्याला ह्या बॉलचं जर स्पीड काढायचं असेल तर आपण कसं काढतो, वेग काढायचा असेल वीस म्हणजे ते आणि वीस किलोमीटर हे अंतर कापलेले आणि किती वेळामध्ये कापलेले हे त्याला आपण भागतो. म्हणजे काय करतो, वीस भागिले चार म्हणजे पाच किलोमीटर प्रति तास ह्या वेगाने तो बॉल हा पळत आहे. हे झालं आपल्याला वेग म्हणजे काय. आता आपल्याला आपल्या टॉपिक कडे यायचे. जो आपला टॉपिक काय आहे, boat आणि pravah, बरोबर आहे. मग जर आता आपण समजून घेऊया, boat आहे म्हणजे ती कद्या नकाशात ती वाहत असेल, म्हणजे जर ती नदीमध्ये वाहत असेल तर ती एकतर प्रवाहाच्या दिशेने वाहते किंवा ती प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वाहते. मग या ठिकाणी आपल्याला एक उदाहरण समजून घेऊया. समजा एक मोटरसायकल आहे, ती समजा समोरच्या डायरेक्शनने जाते आणि मी मागून जर धक्का देत असेल तिला, म्हणजे मी माझी ताकद लावत असेल आणि ती मोटरसायकलचं इंजिन पण ती पुढे जाण्यासाठी ताकद लावत असेल, तर ती किती ताकदीने पुढे जाणार, तर ती माझी ताकद अधिक त्या इंजिनाची ताकद एवढ्या ताकदीने ती पुढे जाणार. म्हणजेच काय, मी ढकलतोय त्या वेगाने अधिक ते इंजिन ज्या प्र जे ताकदीने ते वे, वेग तयार करतोय ना त्या गाडीचा, त्या ताकदीने ती पुढे जाणार आहे, बरोबर आहे. म्हणजेच काय, जर एक नाव आहे आणि ती प्रवाहाच्या दिशेने वळली, मग या ठिकाणी मी म्हणजे काय, तर तो नदीचा प्रवाह आहे आणि ती boat ज्याच्यामध्ये एक इंजिन आहे म्हणजे ती आपली मोटरसायकल आहे ना, तीच म्हणजे boat आहे. जर ती एकाच डायरेक्शनने जात असेल म्हणजे प्रवाह पण तिला या डायरेक्शनने ढकलतोय आणि ते बोटचं इंजिन सुद्धा या डायरेक्शनने ढकलतोय, तर आपल्याला त्या बोटीचा त्या प्रवाहामधला जर वेग काढायचा असेल तर आपण काय करणार, त्या बोटीचा वेग अधिक त्या प्रवाहाचा वेग, यासाठी आपण एक सूत्र बनवले. म्हणजेच काय, जर ते डायरेक्शन मध्ये जात असेल म्हणजे कुणाच्या प्रवाहाच्या जर डायरेक्शन मध्ये जर ती boat जात असेल तर आपण त्या ठिकाणी काय करणार, बी म्हणजेच काय तर त्या बोटीचं स्पीड आहे, बोटीचा वेग आहे, आणि पी म्हणजे काय आहे ना, तर त्या प्रवाहाचा वेग आहे. म्हणजे जर त्या डायरेक्शनने जात असेल म्हणजे त्या प्रवाहाच्या दिशेने जात असेल त्या ठिकाणी आपण काय करणार, डी म्हणजेच काय तर डायरेक्शन, बरोबर आहे, म्हणजेच प्रवाहाच्या दिशेने. डायरेक्शन बरोबर काय येणार, आपण बी अधिक पी म्हणजे बोटीचा वेग अधिक त्या प्रवाहाचा वेग या ठिकाणी करणार आहे, बरोबर आहे. इथपर्यंत जर आपल्याला समजलेलं आहे. म्हणजेच काय, जर ती बोट त्या नदीच्या प्रवाहाच्या दिशेने जात असेल तर त्या ठिकाणी आपल्याला काय करायचं, सरळ आणि साधं काय करायचं, डायरेक्शन बरोबर बोटीचा वेग अधिक त्या प्रवाहाचा वेग, बरोबर आहे. म्हणजेच आपल्याला त्या ठिकाणी काय मिळणार, तर त्या बोटेचा त्या प्रवाहामधला वेग मिळणार आहे. आता या ठिकाणी एक दुसरी एक कंडिशन असते, ती कुठली असते की प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने. म्हणजे काय, या ठिकाणी समोरून जर मोटरसायकल येते आणि मी तिला उलट्या दिशेने दाबतोय तर ती मोटरसायकल मला पुढे ढकलणार. का ढकलणार, कारण त्या मोटरसायकलची ताकद माझ्या ताकदीपेक्षाही जास्त असणार आहे. म्हणजे ते येणारं स्पीड जे असणार आहे मोटरसायकलचं ते माझ्या मी ढकलण्याच्या स्पीडपेक्षा ते जास्त असणार जास्त असणार आहे, म्हणून ती मला मागे ढकलणार आहे. पण कितीच्या वेगाने मागे ढकलणार आहे, मी जेवढं ढकलतोय ना ते त्या ज्या स्पीड मधून वजा होणार आणि राहिलेल्या स्पीडने ते मला मागे ढकलणार, बरोबर आहे. इथपर्यंत समजले. म्हणजे जर ऑपोजिट डायरेक्शन मध्ये म्हणजे ओ जर असेल तर त्या मोटरसायकल म्हणजेच काय, आपली बोट आहे, बोट आपल्याला या दिशेने ढकलणार, पण मी मी म्हणजे काय प्रवाह आहे, मग मी जर त्याला या दिशेने ढकलत असेल आणि मोटरसायकल जर मला तिकडून माझ्या अंगावरती जर येत असेल तर त्या ठिकाणी आपण काय करणार, बोटीच्या वेगामधून प्रवाहाचा वेग वजा करणार, म्हणजे माझ्या दिशेने करणार आणि मी या ठिकाणी असं कोलमडला जाणार, बरोबर आहे का नाही. म्हणजेच काय होणार, या ठिकाणी आपल्याला दोन सूत्र मिळालेले आहे आणि या दोन सूत्रावरती आपण कुठल्याही प्रकारचं उदाहरण विचारू द्या आपण ते सोडवू शकणार आहे. मग या ठिकाणी आपल्याला दोन सूत्र मिळाले, म्हणजेच काय, डी म्हणजेच काय डायरेक्शन, डायरेक्शन म्हणजेच काय प्रवाहाच्या दिशेने, म्हणजेच किती बी अधिक पी, बरोबर आहे. म्हणजे डी बी पी आपल्याला हे लक्षात ठेवायचे आहे. आणि ओ म्हणजे ऑपोजिट डायरेक्शन, म्हणजे त्याला आपण काय करणार, बोटेच्या स्पीड मधून त्या प्रवाहाचं स्पीड हे वजा करणार. बस हे दोन सूत्र जर आपल्याला समजली तर आपण कुठल्याही प्रकारचं उदाहरण असू द्या आपण शंभर टक्के सोडवून टाकणार. आता आपण बघितलं की आपल्याला दोन सूत्र मिळाली, म्हणजेच कुठली मिळाली, जर दिशेने असेल प्रवाहाच्या दिशेने त्या ठिकाणी आपण काय करतो, बोटेचं स्पीड अधिक प्रवाहाचं स्पीड करतो, बरोबर आहे. आणि जर ते विरुद्ध दिशेने असतील म्हणजे ऑपोजिट डायरेक्शननी जर असतील तर त्या ठिकाणी आपल्याला काय मिळाल, बोटेच्या स्पीड मधून आपण प्रवाहाचं स्पीड हे वजा करत असतो. पण परीक्षेमध्ये विचारताना आपल्याला कुठल्याही दोन वस्तू दिलेल्या असतात, म्हणजे दोन गोष्टी आपल्याला दिलेल्या असतात. एक तर ते बोटेचं दिशे प्रवाहाच्या दिशेचं स्पीड दिलेलं असतं, कधी कधी काय दिलेलं असतं की बोटेचं स्पीड दिलेलं असतं, कधी कधी प्रवाहाचं स्पीड दिलेलं असतं किंवा बोटेचं विरुद्ध दिशेचं स्पीड दिलेलं असतं. मग जर आपल्याला काय केलं असतं, कधी कधी जर प्रवाहाच्या दिशेने स्पीड दिलेले आहे आणि प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने जर स्पीड दिलेले आहे, म्हणजे आपल्याला उदाहरणामध्ये ह्या दोन गोष्टी दिलेल्या आहेत, पण आपल्याला काय काढायचे, बोटीचं स्पीड काढायचे किंवा प्रवाहाचं स्पीड काढायचे, तर आपण कसं काढणार? जर आपल्याला ह्या दोन गोष्टी दिलेल्या आहेत म्हणजे बोटेचं प्रवाहाच्या दिशेचं स्पीड आणि बोटेच्या प्रवाहाच्या विरुद्ध दिशेचं स्पीड, तर ते आपण काय करणार, आपण काय करू, या दोन्ही समीकरणाला आहे ना, या दोन्ही समीकरणाची बेरीज करू. म्हणजेच काय येणार, आपण ओ म्हणजेच विरुद्ध दिशेचं अधिक डी म्हणजेच कुठलं प्रवाहाच्या दिशेचं बरोबर काय येणार, दोन येणार बी म्हणजे दुप्पट येणार कशाची, बोटेच्या स्पीडची, म्हणजेच कशाची, बोटेच्या स्पीडचं म्हणजे संत पाण्यातील त्या नावेचं स्पीड येणार आणि ह्या वजा पी ला अधिक पी कट होणार, बरोबर आहे. मग या ठिकाणी आपल्याला काय मिळणार, बोटेचं जर स्पीड काढायचं असेल तर आपल्याला काय मिळणार, विरुद्ध दिशेचं स्पीड अधिक प्रवाहाच्या दिशेचा स्पीड भागिले काय करणार दोन, कारण हा दोन पी आहे. मग या ठिकाणी आपल्याला तिसरं चौथं एक सूत्र मिळालं जे आपल्याला आहे बोटेचं स्पीड बरोबर काय येणार, ऑपोजिट अधिक डायरेक्शन म्हणजेच प्रवाहाच्या दिशेचं स्पीड अधिक प्रवाहाच्या विरुद्धातलं स्पीड भागिले दोन. या ठिकाणी आपल्याला काय मिळालं, ह्या दोघांची बेरीज आणि भागिले दोन केलं की आपल्याला त्या नावेचा वेग मिळणार आहे. आणि जर आपल्याला या ठिकाणी प्रवाहाचा वेग काढायचा असेल तर आपण काय करणार, ह्या दोन समीकरणाची वजाबाकी करणार. ती आपण कशी करणार बघूयात. आपल्याला दोन पहिलं सूत्र काय मिळालेलं आहे, ओ बरोबर बी वजा पी, आणि दुसरं सूत्र काय मिळालेलं आहे, डी बरोबर काय बी अधिक पी. जर याची आपण वजाबाकी केली म्हणजेच काय केलं, डायरेक्शन आणि विरोधातला जर आपण फरक काढायचा असेल बघा आपल्याला काय मिळणार, त्या पीचं वजाचं अधिक होणार, त्या बीचं वजा होणार आणि वजा होणार, म्हणजेच काय येणार डी वजा ओ बरोबर काय येणार, ह्या वजा बी ला हा अधिक बी कट होणार आणि हा बी आणि दोन पी या ठिकाणी यांची बेरीज होणार. म्हणजेच काय येणार, जर आपल्याला प्रवाहाचं स्पीड काढायचं असेल तर त्या प्रवाहाच्या दिशेचं आणि प्रवाहाच्या विरुद्ध दिशेचं या दोन्ही वेगांची वजाबाकी करायची, यांच्या दोघांचा फरक काढायचा आणि त्याला भागिले काय करायचं दोन करायचं. मग या ठिकाणी आपल्याला अजून एक सूत्र मिळालं आणि हे चार सूत्र कशी आली ते तुम्हाला समजावलेले आहेत आणि ते जर तुमच्या लक्षात असेल तर कुठलंही उदाहरण येऊ द्या आपण ते सोडवू शकणार आहे. आता आपण बोटीचं आणि त्या प्रवाहाच्या याच्यावरती फॉर्म्युले बनवले, सूत्र बनवले. आपण कशाच्या साहाय्याने बनवले तर दोनच गोष्टींच्या साहाय्याने बनवले. आपण नोटेशन दिली, कशा कशाला दिली, जर त्या नावेचं जे स्पीड आहे ना त्याला आपण काय मानलं, त्याला आपण बी मानलं आणि प्रवाहाच्या वेगाला आपण काय म्हणलं पी मानलं, बरोबर आहे. मग जर आपल्याला प्रवाहाच्या दिशेने जर त्या नावेचं स्पीड काढायचं असेल म्हणजे डायरेक्शन सेम असेल तर आपण डी बरोबर काय केलं, या दोन्हींची बेरीज केली, बी अधिक पी म्हणजेच काय डी बी पी.
डायरेक्शन बरोबर बी अधिक पी. आणि जर विरुद्ध दिशेने काढायचं असेल तर आपण काय केलं, त्या ठिकाणी काय केलं, यांच्यामधला फरक काढला, म्हणजे नावेच्या स्पीड मधला आणि प्रवाहाच्या स्पीड मधला फरक काढला, म्हणजे काय बी वजा पी केलं. पण जर आपल्याला ह्या दोन गोष्टी दिलेल्या आहेत आणि बी किंवा पी काढायचा असेल तर त्यावेळेस आपण काय केलं, बोटेचं स्पीड हे मोठं असतं, मग काय करणार आपण, काय करणार की ह्यांचे विरुद्ध दिशेचं आणि प्रवाहाच्या दिशेचं ह्यांची दोघांची बेरीज करणार आणि त्याला डायरेक्ट अर्ध करून टाकणार. म्हणजे बोटेचं जर स्पीड काढायचं असेल तर काय करणार आपण, ओ अधिक बी भागिले दोन, संपलं. आणि जर आपल्याला त्या प्रवाहाचा वेग काढायचा असेल आणि ह्या दोन गोष्टी दिलेल्या असतील तर त्यांच्यामधल्या प्रवाहाचं स्पीड हे बोटेपेक्षा कमी असतं, म्हणून आपण काय करणार, त्या दोघांचा फरक काढणार आणि त्याला भागिले दोन करून टाकणार. म्हणजे पी बरोबर काय येणार, डी वजा ओ भागिले दोन, म्हणजे त्या दोघांचा फरक काढणार आणि त्याला भागिले दोन करून टाकणार, संपलं. बस एवढीच कन्सेप्ट समजल्या की आपल्याला ह्या वेळेवरती कुठलाही प्रश्न विचारू द्या, आपण तो सोडवणारच आहे. आणि आता आपण या प्रश्नांवरती विचारलेले, या टॉपिक वरती विचारलेले प्रश्न आपण या ठिकाणी बघणार आहोत. वळूयात आता आपण आपल्या पहिल्या प्रश्नाकडे. तर प्रश्न पाहूयात काय, एक boat ए या बिंदूपासून बी बिंदूकडे निघालेली आहे, म्हणजे एक boat आहे ते ए कडून बी कडे जात आहे, बरोबर आहे. बोटेचा वेग चोवीस किलोमीटर आहे, म्हणजे बी या ठिकाणी किती आहे तर चोवीस किलोमीटर आहे. तसेच प्रवाहाचा वेग तीन किलोमीटर आहे, म्हणजेच पी या ठिकाणी किती मिळाला आहे आपल्याला, तर तो आहे तीन आहे. तर प्रवाहाच्या दिशेचा वेग आणि प्रवाहाच्या विरुद्ध दिशेचा वेग त्या नावेचा आपल्याला काढायचा आहे. म्हणजे जर आपल्याला प्रवाहाच्या दिशेचा वेग काढायचा असेल तर काय, म्हणजे डी बरोबर काय असणार होतो, डी बरोबर बी अधिक पी, म्हणजेच किती, चोवीस अधिक तीन बरोबर सत्तावीस किलोमीटर प्रति तास हा वेग कसा असणार आहे त्या नावेचा, प्रवाहाच्या दिशेने असणार आहे. कारण आपल्याला काय माहितीये, हे सूत्र माहितीये. आणि जर प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने आपल्याला काढायचं आहे म्हणजे ओ बरोबर बी वजा पी, ओ म्हणजे अपोजिट आहे, म्हणजे आपल्याला काय करायचं त्यांच्यातला फरक काढायचा आहे, म्हणजे किती येणार, त्या ठिकाणी येणार चोवीस वजा तीन बरोबर किती येणार, एकवीस किलोमीटर प्रति तास हा वेग कशाचा असणार आहे, तर त्या नावेचा विरुद्ध दिशेचा वेग असणार आहे. समजलं का? आता आपण बघूया पुढला प्रश्न. एका बोटीच्या प्रवाहाच्या दिशेचा वेग चोवीस किलोमीटर प्रति तास आहे. प्रवाहाच्या दिशेचा म्हणजे या ठिकाणी आपल्याला काय मिळाले, आपल्याला या ठिकाणी मिळाले डी, डायरेक्शन मिळालेली आहे, डायरेक्शन मध्ये असणार असून प्रवाहाच्या विरुद्ध दिशेचा वेग पस्तीस आहे, म्हणजे या ठिकाणी आपल्याला ओ आणि डी दिलेला आहे, बरोबर आहे. मग अशा आपण काय सांगितलं की कुठल्याही दोन गोष्टी आपल्याला दिलेल्या असतात, तिसरी किंवा चौथी आपल्याला गोष्ट या ठिकाणी आपल्याला काढायची असते. म्हणजे डी आपल्याला किती दिला यांनी, तर डी दिलाय आपल्याला पंचेचाळीस आणि <clears throat> विरुद्ध दिशेचा वेग किती दिलाय, ओ आपल्याला दिलाय पस्तीस, बरोबर आहे. या दोन गोष्टी आपल्याला इथं दिलेल्या आहेत. तर बोटीचा संत पाण्यातील वेग काढायचा आहे, म्हणजेच आपल्याला काय काढायचं आहे, तर बोटीच्या इंजिनाचा वेग म्हणजेच काय काढायचा आपल्याला त्या ठिकाणी बी काढायचा आहे. आणि मी काय सांगितलेलं, इंजिनाचा हे वेग हा मोठा असतो कशापेक्षा, प्रवाहापेक्षा. मग जर मोठा असतो तर आपण त्या ठिकाणी काय करणार, त्या दोन गोष्टींची बेरीज करणार. म्हणजेच काय करणार, बी बरोबर काय करणार, पंचेचाळीस अधिक पस्तीस आणि भागिले किती करणार त्याला, तर दोन करणार. म्हणजे पाच एक पाच, पाच शून्य शून्य, पाच दोन दहा, एक, चार आणि तीन सात आणि एक आठ, ऐंशी भागिले दोन म्हणजेच किती येणार, चाळीस किलोमीटर हा कशा येणार, त्या बोटीचा संत पाण्यातला वेग येणार. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे, चाळीस किलोमीटर प्रति तास. आता आपण बघूया पुढला प्रश्न. एका बोटीचा संत पाण्यातील वेग पंधरा किलोमीटर आहे आणि प्रवाहाचा वेग पाच किलोमीटर आहे, तर प्रवाह आहे तर प्रवाहाच्या दिशेने चोवीस मिनिटांमध्ये ती बोट किती अंतर प्रवास करेल? हा प्रश्न थोडासा मोठा आहे, पण आपल्याला या ठिकाणी काय दिलेलं आहे, बी काय दिलेला आहे, प्रवाहाचा वेग, बोटीचा वेग दिलेला आहे आपल्याला पंधरा आणि प्रवाहाचा वेग म्हणजे पी किती दिलेला आहे आपल्याला, तर तो दिलेला आहे पाच, बरोबर आहे. मग आपल्याला काय विचारलंय त्यांनी, प्रवाहाच्या दिशेने दिशेने वेग काढायचा आहे, म्हणजे त्यांची काय करणार आपण, बेरीज करणार. म्हणजेच काय करणार, डायरेक्शन बरोबर बी अधिक पी म्हणजे पंधरा अधिक पाच बरोबर वीस. वीस किलोमीटर हे अंतर ती नाव एका तासामध्ये कापणार आहे. पण या ठिकाणी आपल्याला काय दिलंय, चोवीस मिनिटांमध्ये आपल्याला ती <clears throat> नाव किती अंतर कापेल ह्या ठिकाणी काढायचं. तर चोवीस मिनिटाला सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला काय करावं लागेल, तासामध्ये कन्वर्ट करावं लागेल आणि त्याला गुणिले काय करावं लागेल, वीस, कारण ते <clears throat> वीस मिनिटं एका तासामध्ये जाते. म्हणजेच किती येणार, चोवीस भागिले साठ, बारा एक बारा, बारा दोन चोवीस, बारा पंचे साठ, म्हणजे दोन छेद पाच एवढे तास मध्ये ती किती किलोमीटर जाईल, म्हणजेच किती करणार, वीस गुणुले दोन छेद पाच बरोबर किती येणार, पाच एक पाच, पाच चौक वीस आणि चार दुने आठ किलोमीटर एवढं अंतर हे चोवीस मिनिटांमध्ये ती नाव <clears throat> प्रवाहाच्या दिशेने कापणार. आता आपल्याला पुढले प्रश्न बघायचे आहेत, पण आपण त्याला पार्ट दुसऱ्यामध्ये बघूया.